नमस्कार. सप्तचक्र मेडिटेशन करताना, हीलिंग करताना किंवा मग ध्यान करताना आमचं लक्ष एकाग्र होत नाही, त्यामुळे सतत विचार असं डोक्यामध्ये, तर मेडिटेशन करताना अजून काही सोपं आपण करू शकतो का, असं अनेक जण प्रश्न विचारतात. आत्ता 2-3 आठवड्यापूर्वी मला एक जण भेटले होते, त्यांनी सांगितलं की मेडिटेशन करण्याची अजून कोणती सोपी पद्धत आहे का. मी म्हटलं की आपल्या व्हिडिओज जे आहेत आपले ते जवळपास सगळेच सोप्या पद्धतीचे आहेत आणि सोपी पद्धत यापेक्षा अजून असूच शकत नाही, कारण की मेडिटेशन हे खऱ्या अर्थाने एक शास्त्र आहे. आपल्याला स्वतःला निरोगी ठेवायचं असेल तर आपल्याला काही त्रास हा घ्यावाच लागतो. जर आपल्याला खूप फ्रेश राहायचं असेल तर आपल्याला व्यायाम करणं असेल किंवा चालणं असेल किंवा डाएटमध्ये काही आपल्याला बदल करावे लागतात त्या गोष्टी असतील, आणि त्याचबरोबर आपल्याला आपलं मन, आपलं शरीर हे अजून छान करण्यासाठी, अजून खंबीर करण्यासाठी आपल्याला मेडिटेशन करावंच लागतं. त्यामुळे ध्यान करताना किंवा मेडिटेशन करताना सोपं असं काहीच नाही आहे. पण आज आपण दोन गोष्टी पाहणार आहोत, त्याच्या माध्यमातून ध्यान करण्यापूर्वी अवघं 3 ते 4 मिनटं जर आपण ही गोष्ट केली तर त्याच्या माध्यमातून आपलं कॉन्सन्ट्रेशन होणार आहे आणि आपण जे काही ध्यान करणार आहोत ते ध्यान व्यवस्थितपणे होणार आहे. काय काय आहे ते आपण पाहूया. आपण आपल्या चॅनेलवरती नाडी शोधन पाहिलं आणि त्याच्यामध्ये चंद्रभेदी प्राणायाम पाहिला. नाडी शोधनचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, हे थंबनेल आहे आणि आपल्या चॅनेलवरती नाडी शोधनविषयी जी विस्तृत माहिती दिलेली आहे ती तुम्ही नक्की पाहू शकता. त्याचा तुम्ही भरपूर फायदा, लाभ तुमच्या जीवनामध्ये आणि ध्यानधारणेमध्ये करून घेऊ शकता. तर आपल्याला 10 वेळा ते 30 वेळा चंद्रभेदी प्राणायाम करायचा आहे. काय आहे चंद्रभेदी प्राणायाम? तर आपल्याला ध्यान सुरू करण्यापूर्वी आपली उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास पूर्ण सोडायचा. हे आपल्याला 10 ते 30 वेळा करायचं आहे. याच्यामुळे होतं असं की चंद्रभेदी प्राणायाम जर आपण ध्यान करण्यापूर्वी केला तर आपलं मन जे आहे ते स्थिर होतं, शांत होतं आणि त्याच्या माध्यमातून आपण जे ध्यान करणार आहोत ते ध्यान एकदम परफेक्ट आणि मस्त होतं, आपल्याला खूप फ्रेश वाटतं. त्याचबरोबर अजून एक मुद्रा आपल्याला करायची आहे, त्या मुद्रेला स्थित मुद्रा असं म्हणतात. या मुद्रेविषयी आपण अजून पुढच्या काही व्हिडिओमध्ये विस्तृत पाहणार आहोतच, पण आज हे महत्त्वाचं आहे म्हणून आपण थोडक्यात पाहूया. आपण सर्वच जी गोष्ट करतो पण त्याच्या मागे खूप गहन अर्थ दडलेला आहे आपल्याला स्थिर करण्यासाठी, हे आपल्याला माहिती नसतं. काय करायचं आहे की आपला हा डावा हात आणि डाव्या हातावरती आपला उजवा हात जो आहे ते अशा प्रकारे ठेवायचा आहे. अंगठे जे ते बंद करायचे आहेत.
असे अंगठे बंद केले आणि हा हात आपल्या छातीजवळ ठेवायचा आहे. डोळे बंद करायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि सांगायचं आहे की आत्ता मी जे काही मेडिटेशन करणार आहे त्याच्यामध्ये माझं पूर्ण लक्ष एकाग्र झालेलं आहे. मी आत्ता जे काही मेडिटेशन करणार आहे त्याच्यासाठी माझं लक्ष पूर्ण एकाग्र झालेलं आहे. असं तुम्हाला 1 ते 1.5 मिनटं बोलायचं आहे, शांत बसायचं आहे आणि मग हात काढून घ्यायचा आहे. या दोन गोष्टी तुम्ही करून पहा. लवकरात लवकर म्हणजे ज्या दिवशी तुम्ही करायला सुरुवात करणार अगदी त्याच दिवशी तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट येणार आहे. तुमचं मन जे आहे ते शांत एकाग्र होणार आहे आणि तुम्ही जे काही ध्यान करणार आहात ते ध्यान देखील परफेक्ट होणार आहे. अनेक जण सांगतात की तुमचे ऑनलाईन कोर्सेस असतात का म्हणून, तर थोडक्यात माहिती देतो की या मे महिन्यामध्ये 5, 6, 7, 8, 9 हे 5 दिवस म्हणजे 5 मे ते 9 मे आपलं सप्तचक्राचं ऑनलाईन झूमवरती सेशन आहे. रात्री 8 वाजता दररोज असतं. याचं रेकॉर्डिंग तुम्हाला मिळतं. याच्या माध्यमातून आपण सप्तचक्र मेडिटेशन शिकतोच, पण त्याचबरोबर आपण सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयी विस्तृत माहिती असते. दररोज ॲट्युनमेंट असते, दररोज तुम्हाला मेडिटेशन करून घेतलं जातं. फक्त सप्तचक्रांचं का तर नाही, अनेक मेडिटेशन आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण स्वतःला खूप डेव्हलप करू शकतो. तर हे मेडिटेशन केल्यानंतर आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व खूप छान होतं आणि हळूहळू हळू आपण त्याचा जो काही लाभ आहे तो इतरांना देखील करून देऊ शकतो. तर तुम्ही देखील उत्सुक असाल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की त्यावर संपर्क करा आणि तुम्ही हा कोर्स करू शकता. एक खूप छान काहीतरी वेगळं तुम्हाला शिकायला मिळणार आहे. हा जो कोर्स आहे हा अनेकांनी केलेला आहे आणि प्रत्येकाचं खूप चांगला रिझल्ट आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर कॉन्सन्ट्रेशन होण्यासाठी काही टिप्स अजूनही आहेत ते आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेही सर्व व्हिडिओ तुम्ही पहा. तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहता आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही कमेंट्स करत आहात त्या खूप छान आहेत आणि खरंच याबद्दल तुम्हाला धन्यवाद. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे त्याच्या माध्यमातून तुम्हाला यापुढचा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त मेडिटेशन करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.